एका खासगी इसमामार्फत ८ हजारांची लाच स्वीकारल्याबद्दल महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंत्याला आणि एका महिला सहाय्यक अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आलं.
यातील तक्रारदारांचा सोलार पॉवर सिस्टीम बसवण्याचा व्यवसाय आहे. सोलार सिस्टीममध्ये मंजुरीच्या अनुषंगानं स्थळांची पाहणी करून कामाची मंजुरी देऊन मीटर बसवण्यासाठी आरोपी क्रमांक 3 योगीनाथ भैरप्पा मेहत्रे, वय 27, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर यानं आरोपी क्रमांक 1 भारत पांडुरंग वनमाने, वय 45, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर आणि आरोपी क्रमांक 2 स्वाती सदानंद सलगर, वय 40, सहाय्यक अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर यांना प्रति वॅट 1000 रुपये प्रमाणे 16,000 रुपये द्यावे लागतील, त्यानंतर तुमचं काम करण्यात येईल असं सांगितलं. त्याप्रमाणे दिनांक 16 मे 2025 रोजी आणि दिनांक 19 मे 2025 रोजी आरोपी भारत वनमाने आणि स्वाती सलगर यांची पडताळणी केली असता आरोपी भारत वनमाने यानं 5000 रुपयांची लाच तर आरोपी स्वाती सलगर हिनं 3000 रुपये लाचेची मागणी करून हे पैसे योगीनाथ म्हेत्रे याच्याकडे देण्यास सांगितले. यावरून महावितरण कार्यालय जुनी कंपाऊंड इथं योगीनाथ म्हेत्रे यानं 8000 रुपयांची लाच स्वतः स्वीकारली. यामुळं तिघांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे, पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक Ganesh Pinguwale, PSI MG Chadchankar, ASI SV Koli, police Naik SA Narote, police constable GV Kindgi, RR Hatkhile, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी बजावली.